Restorant style chhole bhature घरच्या घरी बनवायचे आहेत, पण रेस्टॉरंटसारखी चव येत नाही आहे. मग ही रेसिपी नक्की पहा आणि घरच्या घरी बनवा रेस्टॉरंट स्टाईल छोले भटुरे. चला रेसिपीला सुरुवात करूया.
आता भटुरे बनवण्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे. तो आता आपण एक 5 मिनिटं भिजत घालूया. एक वाटी रवा 5 मिनिटं भिजवून घेऊया. हा अर्धा किलो मैदा चाळून घेतलेला आहे. यामध्ये 2 टेबलस्पून मीठ, 2 टेबलस्पून साखर, 2 टेबलस्पून तेल, अर्धा चमचा बेकिंग सोडा, 4 चमचे दही. त्यानंतर हा भिजवलेला रवा आपण ह्यामध्ये घालूया. हे पहा, हे अशा पद्धतीने कोरडेच प्रथम सर्व मिश्रण एकजीव करून घेऊया. थोडे थोडे पाणी घालून साधारण 5 ते 10 मिनिटे हे पीठ चांगले मळून घ्यावे. भटुरे बनवण्यासाठी तुमचे पीठ मळणेच महत्त्वाचे असते. थोडे थोडे पाणी घालून मऊसर पीठ मळून घ्यावे. आता 2 तास भिजत ठेवूया. 2 तासापेक्षा जास्त भिजवले तरी चालेल. जेवढे पीठ जास्त भिजेल तेवढे भटुरे एकदम छान होतात. 6 तास छोले भिजवलेले आहेत आणि यामध्ये काळी मिरी, जिरे आणि तमालपत्री व 1 बदाम फूल हे सर्व घालून आपण हे छोले शिजवून घेऊया. हे शिजवताना थोडासा सोडा घालूया, अर्धा चमचा चहापूड घालूया व कुकरला 3 शिट्ट्या देऊया. हा कांदा चिरून घेऊन या कांद्याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. कांदा चिरून घेतलेला आहे, याची पेस्ट करून घेऊया. कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे. टोमॅटो पण बारीक चिरून घेऊया. टोमॅटोची सुद्धा सेपरेट पेस्ट करूया. या टोमॅटोमध्येच आपण लसूण व बारीक चिरलेले आले याची पेस्ट बनवून घेऊया.
टोमॅटो आलं लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. छोले असे छान उकडून घेतलेले आहेत. आता आपण याची पुढील रेसिपी पाहूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकूया व ही बारीक केलेली कांद्याची पेस्ट छान भाजून घेऊया. कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत ही पेस्ट भाजून घ्यायची आहे. कांदा भाजलेला आहे. आता टोमॅटोची पेस्ट भाजून घेऊया. टोमॅटोची पेस्ट सुद्धा अगदी छान भाजून घेऊया तेल सुटेपर्यंत. आपण टोमॅटोची पेस्ट करताना टोमॅटो भाजून घेतलेले नाही आहेत, त्यामुळे टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत छान भाजून घेऊया. अगदी साध्या पद्धतीनं झटपट होणारी अशी रेसिपी आहे. छान ही पेस्ट भाजून झालेली आहे. हे बघा, पेस्टला तेल सुद्धा सुटलेलं आहे. 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हळद, हे छान परतून घेऊया. आता आपण यामध्ये तुषार मसालेचा chhole masala वापरणार आहोत. हे पहा, ग्रेव्ही अगदी छान भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपण उकडलेले छोले घालून छान परतून घेऊया. आता हे छोले आपण 2-3 मिनिटे शिजवून घेऊया. अगदी छान असे तयार झालेले आहेत छोले.
असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Tushar Masale चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
हे पहा, पीठ अगदी छान भिजलेलं आहे. आता आपण याचे भटुरे बनवूया.
आता हे लाटून झालेलं आहे आणि आपण तळून घेऊया. भटुरे किती छान फुगलेले आहेत बघा. मस्त असे पंजाबी छोले तयार झालेले आहेत. भटुरे पण अगदी छान फुगलेले आहेत, अगदी खुसखुशीत सुद्धा झालेले आहेत.
अशाच नवनवीन भन्नाट रेसिपीसाठी Tushar Masale चॅनलला सबस्क्राईब करा.